आणि आता एक मोठी बातमी येते नाशिकमधून. नाशिकमधील बनावट नोटा प्रकरणातील मुख्य आरोपी छबू नागरेला जामीन मंजूर झालेला आहे. छबू नागरेसह दहा जणांना जामीन मंजूर करण्यात आलाय. नाशिक कोर्टाने आज हा जामीन मंजूर केलाय. एक पूर्णांक छत्तीस कोटींच्या बनावट नोटा त्याच्याकडून जप्त करण्यात आल्या होत्या. नाशिकमधील बनावट नोटा प्रकरणी मुख्य आरोपी छबू नागरेला आता जामीन मंजूर करण्यात आलेला आहे. एक कोटी छत्तीस लाखांच्या बनावट नोटा त्याच्याकडून जप्त करण्यात आल्या होत्या. आणि याबद्दल आपण अधिक माहिती जाणून घेऊया आमचे नाशिकचे ब्युरो चीफ अभिजित पाटील यांच्याकडून. अभिजित, आपण बघतोय की नाशिकमधील बनावट नोटा प्रकरणी मुख्य आरोपी छबू नागरेला जामीन मंजूर करण्यात आलाय. काय अपडेट्स आहेत?
अगदी खरं रचना, नोटाबंदीच्या काळामध्ये नोटा बदलवण्यासाठी जी कारवाई करण्यात आली होती त्यामध्ये छबू नागरेसह दहा कार्यकर्त्यांना अटक करण्यात आली होती. यामध्ये मोठ्या प्रमाणावरती डुप्लिकेट नोटा छापून त्या बदलवण्यासाठीचा हा सगळा जो षडयंत्र होता तो सुरू होता आणि अशाच परिस्थितीमध्ये छबू नागरेसह इतर दहा जणांना अटक करण्यात आली होती. गेल्या काही दिवसांपासून छबू नागरे हा राष्ट्रवादीचा जे नाशिकमधले सक्रिय मोठे नेते म्हणून ओळखले जातात छगन भुजबळ यांचा सक्रिय कार्यकर्ता म्हणून ओळख असल्याने एक वेगळंच वळण या पूर्ण प्रकरणाला लागलं होतं. त्यामुळे छबू नागरेवरती देशद्रोहाचा देखील गुन्हा दाखल करण्याची मागणी केली जात होती. अशातच छबू नागरेसह दहा टोटल अकरा जणांना आज जामीन मंजूर झालेला आहे. त्यामुळे या संपूर्ण प्रकरणाचा तपासासंदर्भात देखील चर्चा विविध चर्चा समोर येत आहेत. छबू नागरे याने ज्यावेळेस नोटाबंदी झाल्या होत्या त्यावेळेस पाचशे आणि हजार रुपयांच्या नोटा ज्या होत्या त्या आपल्याच एक ब्युटी पार्लरमध्ये डुप्लिकेट छापल्या होत्या आणि त्या त्याचे साहित्य देखील पोलिसांनी कारवाईमध्ये जप्त केलेले होते. त्यामुळे ही छबू नागरेवरती देशद्रोहाचा गुन्हा देखील दाखल होईल आणि ही कारवाई खूप मोठ्या प्रमाणावरती होईल आणि छबू नागरे याला जामीन होणार नाही अशी चर्चा वर्तवली असतानाच आज त्याचा जामीन मंजूर झाला आहे. त्यामुळे राजकीय वर्तुळात देखील वेगळी चर्चा सुरू झाली आहे. रचना,
निश्चितपणे राजकीय वर्तुळात सुद्धा आता छबू नागरेला जामीन मंजूर झाल्याप्रकरणी जोरदार चर्चा रंगू लागलेली आहे. Thanks Abhijit दिलेल्या सविस्तर माहितीबद्दल.